याबद्दल पण मी तुमच्या मताशी सहमत आहे. त्याच्यामध्ये शासकीय यंत्रणा त्यांचा मानसिक त्रास स्त्रीभ्रूण हत्याच्या संदर्भामध्ये जे सोनोग्राफीला येतात त्याबद्दल, परंतु डॉक्टर हा त्रास जरूर काही बाबतीत होत असेल, परंतु आपल्या पण क्षेत्रातले लोक त्या ठिकाणी आमच्या प्रतिभाताई आणि आमच्या कल्पनाताई दोघी, एक गेवराईची आणि एक बीडचे आहेत. बीड जिल्ह्यात काय प्रकार चालतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती, पण म्हणून म्हणजे तुम्हाला दोष मी देत नाही, पण तुम्ही तिकडनं आमच्याकडे आलाय सून म्हणून, आणि मी सून म्हणून आलेला असला तरी आम्ही तुम्हाला बाहेरच्या मानणार नाही. तुम्ही आमच्या घरच्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे, त्याबद्दल आमचा कुणाचाही दुमत नाही. पण अशा घटना घडू नये, नाहीतर मध्ये मध्ये आम्ही बघितलं काही जिल्ह्यांच्या मध्ये एवढी तफावत पडायला लागली की 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुलं जन्माला येतील, 790 पर्यंत पण मुली. म्हणणार आहे पुढे तर सगळं ते अवघडच होणार आहे, पुढे काही द्रौपदीचा विचार करावा लागेल का काय, असा प्रसंग त्यावेळेस कधी येईल. त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ दे, नाही तर त्याच्यातच मला तिथं देतील अजित पवारांनी द्रौपदीचा अपमान केला. अपमान नाही, मला कुणाचाही अपमान करायचा नाही, पण एक गंमत म्हणून मी त्याचा उल्लेख केला. मित्रांनो, याबद्दल पण मला डॉक्टर तुम्ही नीट सांगितलं की हा कसा त्रासदायक होतो, आम्हाला त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे, याबद्दल डॉक्टर सोबत असायचं तुमच्या बाबतीत कारण. पण जर कोणी सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये छळण्याचा प्रयत्न करत असेल, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते पण अन्यायकारक आहे. आणि म्हणून त्या मीटिंगमध्येच आपण चर्चा करू किंवा काय तुम्ही पण काही गोष्टी हे करा, विचार करा, किंवा हे केलं तर तुम्ही दोन्ही बाजूचा विचार करा. ज्यावेळेस राज्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असतो त्यावेळेस जे डेलिगेशन येतं त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नाच्या बद्दल पण आम्हाला विचार करावा लागतो, परंतु त्याचबरोबर सांध्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्र राज्य डोळ्यासमोर ठेवून तिथं आम्ही पुन्हा डेलिगेशनला मदत करत असताना त्या मोठ्या वर्गाला कुठं अन्याय करतो असंही डॉक्टर साहेब आम्हाला करून चालत नाही. म्हणून त्याबद्दलच आपण नोंद घ्यावी. नवीन एजन्सी येऊ दिली जात नाही आणि त्याच्यामध्ये कोणी एकच व्यक्ती तुम्हाला छळण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये नवीन एजन्सी आली पाहिजे आणि मदत झाली पाहिजे. त्याबद्दल पण काय करावं लागेल, जरी ती बारामतीला काम करणारी व्यक्ती असली तरी आपलं इंदापूर, आपलं दौंड, आपलं बारामती असं इतकं वाढलंय, त्याकरता एकाची मक्तेदारी, मोनोपॉली ही अजिबात असता कामा नये. मग ते त्यांना पाहिजे तसे दर लावतात वगैरे, यामध्ये मी 100% डॉक्टर तुमच्या सहमत आहे. त्याही बद्दल हे जर वैद्यकीय शिक्षणकडे असेल तर मी त्या सचिवाला आदेश देईन, ते जर सार्वजनिक आरोग्य विभागाकडे असेल तर त्यांच्याकडे देईन. कदा कदाचित ते सेंट्रलच्या हातामध्ये असेल तर तिथं आपण पाठपुरावा करू. कारण आता आमची पण या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मोदी साहेब असतील, अमित भाई शाह असतील, या सगळ्यांच्या ओळखी झालेल्या आहेत. अनेक तिथले खालचे पण इतर सहकारी मंत्रिमंडळातले ते पण आमच्या ओळखीचे आहेत आणि त्याच्यामुळं इथं मी तुम्हाला मदत करू शकतो. बॉम्बे नर्सिंग होम या ऍक्ट जो आहे त्याचं ते नूतनीकरण दर 3 वर्षांनी, ते पण अन्यायकारक आहे. 3 वर्ष काय बघता बघता होतात, पण पुन्हा तीच कागदपत्र गोळा करायची, तेच सगळं त्रास हा आपल्याला घ्यायचा आणि ते नूतनीकरण करायचं. त्याच्यामध्ये 5 वर्षाकरता का 7 वर्षाच्या करता आपण ते बघू, पण हे निश्चितपणे 3च आपण वाढवून त्या ठिकाणी घेऊ. त्याच्यामध्ये गैरप्रकार पण होत आहेत, ते तुमचं म्हणणं थांबले पाहिजे आणि ती मुदत नूतनीकरणाची वाढवली पाहिजे. हे डॉक्टर आम्हाला सगळ्यांनाच पटण्यासारखं करायचं म्हटलं तर मी खूप काही काम करू शकता. येणाऱ्या पेशंटला सहज बोलता बोलता पेशंट जर माणूस खरं कोणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलत, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नाही करत. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडस काय कसं चाललंय काय मला त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक मिळेल, त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा, सॉरी, पण बाकी विनंती आहे की तुम्ही करू शकता. मी खरंच सांगतो डॉक्टर म्हणजे मी कामाचा माणूस आहे. मगाशी डॉक्टरांनी त्याचा उल्लेख केला, मी असंच बरंच शेतकरी बसलो होतो आणि ते बोलता बोलता म्हणाले की दादा आमचा तर करमाळा आणि इंदापूरला जोडणारा पूल खूप महत्वाचा आहे, पण प्रचंड खर्चिक आहे, म्हणून त्याच्यामध्ये कुणी अजून.